नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सुरुवात करतोय आता क्षणाच्या ब्रेकिंग न्यूजने. राज्यमंत्री सत्तार यांना कोरोनाची लागण झाली आहे. सत्तार यांच्यात कोरोनाची सौम्य लक्षणं आहेत, त्यामुळे चिंतेचं कोणतंही कारण नसून सध्या मुंबईतील शासकीय निवासस्थानात ते आयसोलेशनमध्ये आहेत. सत्तार यांच्या प्रकृतीवर वैद्यकीय पथक लक्ष ठेवून असल्याचं सांगण्यात आलंय. Abdul Sattar यांनी स्वतः याबाबत ट्विट करून माहिती दिली आहे. थोडी शंका आली होती म्हणून आज कोरोना तपासणी केली. दुर्दैवानं रिपोर्ट पॉझिटिव्ह आला, परंतु घाबरण्याची आवश्यकता नाही. कोरोना प्रादुर्भावाच्या काळात अनेक ठिकाणी मदत कार्य करताना चुकून संसर्ग झाला असेल. आपल्या आशीर्वादाने मी लवकरच बरा होऊन परत आपल्या सेवेत तत्पर होईल, असं ट्विट सत्तार यांनी केलंय. अधिक तपशील आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्याबरोबर आहेत. सिद्धार्थ, काय माहिती आहे?
Abdul Sattar राज्यमंत्री आहेत, ते सिल्लोडचे आमदार आहेत आणि त्याच पद्धतीनं जळगावचे पालकमंत्री आहेत. त्यामुळं औरंगाबाद, सिल्लोड आणि जळगाव कोरोनाच्या काळामध्ये त्यांचा सतत प्रवास राहिलेला आहे आणि लोकांच्या मध्ये ते होते, लोकांच्या सोयी सुविधांसाठी ते सतत लोकांच्या संपर्कात असल्यामुळे ते सुद्धा काल पॉझिटिव्ह झाले आहेत. गेल्या 3 ते 4 दिवसापासून त्यांना खोकला आणि ताप येत होता, म्हणून त्यांनी लीलावती रुग्णालयात मुंबईच्या जाऊन तपासणी झाली आणि ते त्यामध्ये पॉझिटिव्ह आढळलेले आहेत. पॉझिटिव्ह जरी आढळलेले असले तरी ते पूर्णपणे काळजी घेत आहेत. लीलावतीची एक टीम त्यांच्या घरीच त्यांच्यावर नजर ठेवून आहे. त्यामुळं सत्तारांनी स्वतः काही लोकांना आवाहन केलेलं की काळजी करण्याचं काही कारण नाही, कारण लोकांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहे, मी बरा होऊन येईल असा दावा त्यांनी केला.
धन्यवाद सिद्धार्थ या सगळ्या माहितीबद्दल. आणि यानंतर आणखीन एक ब्रेकिंग न्यूज अशी की कोरोना पॉझिटिव्ह झालेल्या आमदार vaibhav naik यांचा व्हिडिओ समोर आलाय. माझ्या निष्काळजीपणामुळे संपर्कात आलेल्यांना त्रास झाला असेल तर मी जाहीर माफी मागतो, अशी कबुली आमदार vaibhav naik यांनी दिली आहे. माझ्या संपर्कात आलेल्यांनी लगेच जवळच्या रुग्णालयाशी संपर्क साधावा असं त्यांनी म्हटलंय. नाईक यांच्या संपर्कात आलेले उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत होम क्वारंटाईन आहेत. बातमी आता कोल्हापूरमध्ये ब्रेकिंग न्यूज आहे. कोल्हापूर इथल्या विलगीकरण कक्षात अल्पवयीन मुलीचा विनयभंग करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शिवाजी विद्यापीठातील तंत्रशिक्षण विभागातील विलगीकरण केंद्रात हा धक्कादायक प्रकार घडला. विलगीकरण कक्षातील वॉर्ड बॉयनंच विनयभंग केला. विनयभंग करणाऱ्या वॉर्ड बॉयला मुलीच्या नातेवाईकांनी चांगला चोप दिला. संबंधित वॉर्ड बॉय विरोधात राजाराम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तर सुविधा मिळत नसल्यानं अन्य लोकांनीही विलगीकरण कक्षातील कर्मचाऱ्यांना धारेवर धरलं. एकाच वेळी घडलेल्या दोन्ही प्रकारामुळे विलगीकरण कक्षात चांगलाच गोंधळ उडाला. बोलूयात आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्याबरोबर आहेत. संदीप, गेल्या काही दिवसात आपण पाहिलं पनवेलची घटना, तिथे देखील एका महिलेचा जी कोरोना संसर्ग तिला झालेला होता तिचा विनयभंग झाला होता आणि आता ही कोल्हापूरमधली घटना आपण बघतोय. नेमकं काय घडलं?
विशाल, आपल्याला माहिती आहे की अनेक ठिकाणी कोविड सेंटर्स तयार करण्यात आले आहेत आणि शिवाजी विद्यापीठाचे वसतिगृह असतील किंवा डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजीची जी इमारत आहे ती इमारत असेल, या ठिकाणी तयार करण्यात आले आहेत कोविड सेंटर्स आणि त्या ठिकाणी अनेक संशयित उपचार घेत आहेत किंवा जे पॉझिटिव्ह रुग्ण आहेत ते देखील उपचार घेत आहेत. आणि अशीच एक कुटुंब पन्हाळा तालुक्यातलं त्या ठिकाणी दाखल झालं होतं 4 दिवसांपूर्वी आणि एका 16 वर्षीय एक मुलगी आहे, अल्पवयीन मुलगी आहे, तिचा विनयभंग या वॉर्डबॉयनं केलेला आहे. त्यामुळे एक धक्कादायक घटना म्हणावी लागेल. आणि हा वॉर्डबॉय जो आहे त्याचं वय आहे 21 वर्ष आणि तो तिथं गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून काम करतोय. आणि ही घटना ज्यावेळा तिनं पालकांना सांगितली त्यानंतर पालकांनी आणि इतर जे नागरिक होते तिथं त्यांनी त्याला चोप दिला. मात्र त्याच वेळा दुसरी एक घटना तिथं आली की जेवण वेळेवर मिळत नाही, पाणी वेळेवर मिळत नाही, असा देखील एक वेगळा सूर दुसऱ्या मजल्यावरच्या लोकांचा ऐकायला मिळाला. त्यामुळे तिथं गोंधळ उडाला, पण तात्काळ त्या ठिकाणी पोलीस दाखल झाले, त्यामुळे गोंधळ तर तिथला मिटलेला आहे. पण रात्रीच त्या वॉर्डबॉयला राजारामपुरी पोलिसांनी ताब्यात घेतला, त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. विशाल.
धन्यवाद संदीप या सगळ्या तपशिलाबद्दल. आता नुकतीच आपण ही बातमी बघितली कोल्हापूरची. आपण एकूणच यावरनं असं म्हणता येईल की क्वारंटाईन सेंटरमध्ये महिला सुरक्षित नाहीत का, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. पुण्याच्या सिंहगड कॉलेजमधील कोविड सेंटरमध्ये 27 वर्षीय कोरोनाग्रस्त महिलेच्या रूमचा दरवाजा अज्ञात व्यक्तीनं जोरजोरात ठोठावला. News18 लोकमतनं ही बातमी दाखवताच आरोपीला अटक करण्यात आली आहे. हा आरोपी क्वारंटाईन सेंटरमधलाच कर्मचारी आहे. दरम्यान 2 दिवसांपूर्वीच पनवेलमध्ये क्वारंटाईन सेंटरमध्ये महिलेसोबत विनयभंग झाल्याची घटना समोर आली आणि त्यामुळे महिलांच्या बाबतीत भय इथले संपत नाही असं म्हणण्याची वेळ आली आहे.
भारतीय विद्यापीठ पुणे हद्दीमधील क्वारंटाईन सेंटरच्या ठिकाणी एक महिलेचे फोनद्वारे छेड काढण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्या दृष्टीनं सदरबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपी अटक केलेला आहे. पुढील तपास चालू आहे. तपासानंतर पुढच्या बाबी निष्पन्न होतील.
पुण्यात आणखीन एक घडामोड अशी आहे की पुणे जिल्ह्यात दिवसभरात 2403 कोरोना पेशंट्सची वाढ झाली आहे. जिल्ह्यातील एकूण रुग्णसंख्या आता 56,416 इतकी झाली आहे. काल दिवसभरात पुण्यात 55 जणांचा मृत्यू झाला असून एकूण मृतांचा आकडा 1442 वरती जाऊन पोहोचलाय. चिंताजनक बाब आहे पुण्यातली. गेल्या 3 दिवसात प्रत्येक दिवशी कोरोना संसर्गाचा एक नवीन आकडा समोर येताना दिसतोय आणि पुण्यात कोरोना संसर्ग किंवा कोरोना बाधितांच्या आकड्याचा उच्चांक होताना दिसतोय. त्यामुळे पुणेकरांनी अधिक काळजी घेण्याची गरज आहे. पुणेकरांसाठी चिंतेची बाब आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी चंद्रकांत पुंदे आपल्याबरोबर आहेत. चंद्रकांत, लॉकडाऊन केलं जातंय तरीही ही जी संसर्गाची साखळी आहे ती अजूनही का ब्रेक होऊ शकत नाहीये?
नाही, विषय कसा आहे, ही संसर्गाची साखळी ही यापूर्वीचीच आहे. लॉकडाऊन केल्याचा इफेक्ट हा आत्ता जाणवणार नाही, अजून 10 दिवसांनी जाणवेल. कारण आपल्याला माहिती आहे, एखादा पेशंट बाधित झाल्यानंतर त्याचे लक्षणं साधारण 5व्या दिवसाने म्हणजे 7व्या दिवसानंतर दिसायला लागतात. मग तो पॉझिटिव्ह असल्याची सिम्पटम दाखवल्यानंतर मग त्याचे टेस्टिंग होते. आणि अनेकांचा हा गैरसमज झाला की लॉकडाऊन झाले तरी पेशंट का वाढतायत, तर तसं नाहीये. हे पेशंट ऑलरेडी यापूर्वी मी कम्युनिटी स्प्रेडिंग झालंय असं इथपर्यंत सगळं ऑलरेडी IMA आपल्याला म्हटलेलं आहे. अर्थात ते ICMR अजून ते मान्य करायला तयार नाही, पण पुण्यात जे जे काही हॉटस्पॉट आहेत कोरोनाचे तिथं कम्युनिटी स्प्रेडिंग डेफिनेटली झालेलं आहे. आपण अँटीबॉडीचं टेस्टिंग बघितलं, मुंबईत असेल इतर ठिकाणचं असेल, आपण बघितलं काही काही ठिकाणी 35% पेशंटमध्ये अँटीबॉडीज आढळून आलेले आहेत. याचाच अर्थ कम्युनिटी लेवलला हे स्प्रेडिंग गेलेलं आहे कोरोनाचं. त्यामुळं जे जे पेशंट जे जे हाय रिस्क कॉन्टॅक्ट समोर येत आहेत ते सगळ्यांचं टेस्टिंग केले ते पॉझिटिव्ह येत आहे. त्यामुळे नंबर्स वाढताना दिसतात. आणि त्यात आपल्याला माहिती आहे पुण्यात अँटीजेन टेस्ट वाढवलेले आहेत, 1 लाख टेस्टिंग होणार आहे, त्या सातत्याने वाढवलं. आज मी कालचाच विचार केला तर काल जवळपास 6,000 टेस्टिंग झालं. त्यामुळं जर 6,000 टेस्टिंग केलं तर 1,500 पॉझिटिव्ह सापडत आहे मध्ये, आणि रोज साधारण 600 रुग्णांना सोडलं जातं. मी थोडक्यात सोडलं जातंय 600 आणि सापडतायत 1500, म्हणजे डबल संख्या आहे. पुण्यातली अडचण तीच आहे. व्हेंटिलेटर बेड्स कमी आहेत, ऑक्सिजन बेड कमी आहेत, CCC बेडही आता मर्यादित स्वरूपात राहिले. त्यामुळं ही जर संख्या अशीच आणखीन वाढत गेली तर पुणेकरांना निश्चितच काही दिवसांनी बेड मिळणार नाहीत. म्हणून आता पालिकेने नवीन हॉस्पिटल, कोविड हॉस्पिटल उभारायचं ठरवलेलं आहे बालेवाडी इकडं. पण लवकरात लवकर हे झालं पाहिजे, नाहीतर मृत्यू दगावण्याचं प्रमाणही वाढत चाललंय, कारण बेड मिळत नसल्यामुळे. कालचा हिशोब केला जवळपास 55 मृत्यू झालेले आहेत पुण्यामध्ये कालही. ही आहे खूप मोठी संख्या आहे. परवा दिवशी 61 झाले होते. मग हे जोपर्यंत पालिका या सगळ्या सुविधा पुरवणार नाही तोपर्यंत हे मृत्यू संख्या अशीच वाढत राहील. आणि कालचंच प्रकरण पाहिलं आपण, एक सिंहगड कोविड सेंटर मधलं एका महिलेचं विनयभंग झाला. आता हा तिथलाच सुरक्षा कर्मचारी होता, त्यामुळे ही आणखीन चिंतेत भर टाकणारी गोष्ट आहे. म्हणजे इथून पुढे महिलांना वेगळं काही क्वारंटाईन सेंटर करावं की काय याचा पालिकेने गांभीर्याने विचार केला पाहिजे, कारण काही लोक विकृत असतात ते सुधरत नाहीत. यातही अशा प्रकारे अशा काही दुर्दैवी घटना घडताना समोर येतात. पालिकेने अक्षरशः प्रकरण दाबून टाकण्याचा प्रयत्न केला तो तिथला सुरक्षा कर्मचारी, पण आपण ती बातमी लावल्यानंतर त्या आरोपीला अटक केलेली आहे आणि आता पुढील तपास सुरू आहे.
बरोबर सुरू आहे.
पण इथून पुढे पालिकेला हा वेगळा विचार करावा लागणार आहे महिलांच्या सुरक्षेचा कोविड सेंटरवरील.
म्हणजे हा मुद्दा ऐरणीवरती आलेला आहे कोविड सेंटरमधल्या महिलांच्या सुरक्षेचा. धन्यवाद चंद्रकांत या सगळ्या माहितीबद्दल. त्याचबरोबर पुण्यामध्ये देखील कोरोना संसर्गाची जी संख्या आहे ती वाढताना दिसते, त्यामुळे पुणेकरांनी अधिक काळजी घेणं गरजेचं आहे. पुढे पाहूयात, गेल्या 24 तासात देशभरात 37,148 रुग्णांची भर पडली आहे. तर 24 तासात कोरोनामुळे 587 मृत्यूंची नोंद झाली आहे. देशात कोरोना रुग्णांची संख्या 11,55,191 वरती जाऊन पोहोचली आहे. कोरोनामुळे मृत्युमुखी पडलेल्यांचा आकडा 28,000 वरती जाऊन पोहोचला. बोलूयात आमचे नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत अलीला रामदास आपल्याबरोबर आहेत. प्रशांत, काय अपडेट?
त्या पद्धतीने विशाल माहिती मिळते की केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने जी स्पष्ट माहिती दिली आहे की त्यामध्ये म्हटलंय की गेल्या 24 तासामध्ये देशभरात जवळपास 37,148 नवीन रुग्णांची भर पडलेली आहे. त्यामुळे देशातील सकारात्मक रुग्णांची संख्या जी आहे ती 11,55,191 झालेली आहे आणि गेल्या 24 तासामध्ये 587 लोकांचा मृत्यू झालेला आहे. ज्यामध्ये जर चर्चा होती की देशातील काही भागामध्ये आणि स्थानिक पातळीवर कोरोनाचं जे अनेक रुग्ण आढळून येत आहेत, त्यामुळे कुठेतरी सामूहिक संक्रमण तर सुरू झालं नाही, सामूहिक संसर्ग तर सुरू झाला नाहीये. यावरती केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने स्पष्ट केलं आहे की देशात कुठेही सामूहिक संसर्गाला सुरुवात झाली नाहीये. अशा प्रकारे एक स्पष्टीकरण देऊन लोकांमध्ये जी भीती निर्माण होत होती ती भीती दूर करण्याचा प्रयत्न केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने केलेला आहे. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या तपशिलाबद्दल. आणि यानंतर बातमी आहे राजस्थानमधनं. ब्रेकिंग न्यूज अशी की राजस्थान विधानसभेचे अध्यक्ष CP Joshi आज सकाळी 9 वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत. बंडखोर आमदारांच्या विरोधात कारवाई करण्याच्या मुद्द्यावरती ही पत्रकार परिषद असेल. त्यामुळे या पत्रकार परिषदेत नेमकं काय जाहीर केलं जातंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. यानंतरची बातमी अशी आहे की चीनच्या आक्रमक आणि विस्तारवादी धोरणावर अंकुश ठेवण्यासाठी पाऊल उचलताना अमेरिकेच्या प्रतिनिधीगृहाने गलवान खोऱ्यातील चीनच्या हिंसक घुसखोरीचा एकमताने निषेध केलाय. या मुद्द्याशी संबंधित राष्ट्रीय सुरक्षा प्राधिकृतता कायद्यातील दुरुस्ती अमेरिकी प्रतिनिधीगृहाने मंजूर केली असून दक्षिण सागरातील चीन सागरातील वाढत चाललेल्या वर्चस्वाविरोधातही त्यांनी चिंता व्यक्त केली आहे. दिल्ली विमानतळावर बाहेरच्या देशातून येणाऱ्या प्रवाशांसाठी विलगीकरणाबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शक सूचना जाहीर करण्यात आलेल्या आहेत. विमानतळावर आंतरराष्ट्रीय विमानाने येणाऱ्या प्रवाशांना स्वतःच्या खर्चावर 7 दिवसांची संस्थागत विलगीकरणात राहणं आवश्यक आहे आणि सोबतच त्यानंतर 7 दिवसांचं घरात विलगीकरणात राहणं आवश्यक असल्याचं आता जाहीर करण्यात आलंय. यानंतर बातमी आहे चंद्रपूरमधनं. ब्रेकिंग न्यूज अशी आहे की चंद्रपूर विधानसभा क्षेत्राचे अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांना जीवे मारण्याच्या धमकीचं पत्र आलंय. अवैध दारू तस्कराने पोस्टाने हे पत्र पाठवलंय. लॉकडाऊन काळात शहरात होणाऱ्या अमर्याद दारू तस्करीबाबत आमदारांनी पोलीस अधीक्षकांकडे सतत तक्रार केली. आमदार आणि कुटुंबाला जीवे मारण्याचा उल्लेख या पत्रामध्ये आहे. आमदार जोरगेवार यांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना याबद्दलची, या प्रकरणाची, या पत्राबद्दलची माहिती दिली आहे. आमचे प्रतिनिधी हैदर शेख या सगळ्या घडामोडींवरती लक्ष ठेवून आहेत. हैदर, त्या पत्रात नेमकं काय म्हटलंय?
मागील काही वर्षापासून चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी आहे, पण छुप्या मार्गाने दारू ही चंद्रपूर जिल्ह्यात येते मोठ्या प्रमाणात. त्याच्यावर कारवाई होतात, कोट्यवधी दारू पकडली जाते. आणि आता लॉकडाऊनच्या काळात मोठ्या प्रमाणात दारूची खपत होत होती, अवैध दारूची. या संदर्भात तक्रारी आमदारांनी पोलीस अधीक्षकाकडे केली आणि त्यावर कुठेतरी त्याचा राग या दारू तस्करांचा होता आणि त्यांनी त्यांना ह्या पत्र पाठवलं आणि त्या पत्रामध्ये ते असं नमूद केलं की जर आम्हाला त्रास दिला तर तुमच्या कुटुंबाला आणि किंवा तुम्हाला आम्ही जीवे मारू, अशी धमकी त्यामध्ये दिलेली आहे. एकंदरीत दारू तस्करांनी पोस्टाच्या माध्यमाने हा पत्र त्यांना पाठवलं आणि याची माहिती सध्या पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारीला देण्यात आलेली आहे.
धन्यवाद हैदर या सगळ्या माहितीबद्दल. आमदार जोरगेवार यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. अवैध दारू तस्करी लॉकडाऊनमध्ये सारखी तिथं होते चंद्रपुरात आणि त्याच्यामुळे त्या विरोधात त्यांनी पोलीस अधीक्षकांकडे आता तक्रार केलेली आहे. यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat. आता ब्रेकनंतर एक ब्रेकिंग न्यूज अशी आहे की पत्रकार विक्रम जोशी यांचा आज सकाळी गाझियाबाद येथील इस्पितळात निधन झालंय. सोमवारी रात्री हल्लेखोरांनी त्यांच्या डोक्यात गोळी घातल्यानंतर यशोदा रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. या प्रकरणात पोलिसांनी 9 जणांना अटक केली आहे. सोबतच पोलीस चौकी इन्चार्जलाही निलंबित करण्यात आला. पत्रकार विक्रम जोशी यांच्यावरती हल्ला करण्यात आला होता, जीवघेणा हल्ला, आणि यामध्ये त्यांना डोक्यामध्ये गोळी लागली होती. यशोदा रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. या प्रकरणात पोलिसांनी 9 जणांना अटक देखील केली होती. सोबतच पोलीस चौकी इन्चार्जला देखील निलंबित करण्यात आलं आहे. दुर्दैवाने पत्रकार विक्रम जोशी यांचे उपचारादरम्यान निधन झालेलं आहे. दुःखद बातमी आपण बघतोय. बोलूयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, धक्कादायक म्हणता येईल.
अतिशय धक्कादायक, कारण की ज्या पद्धतीनं उत्तर प्रदेशामध्ये जर बघितलं आपण तर ज्या पद्धतीनं कायद्याचं राज्य आहे की नाही यावर एक प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. साधारणतः 2 दिवसापूर्वी ज्या पद्धतीनं माहिती मिळाली होती की हा जो पत्रकार आहे हा आपल्या लहान मुलांसह बाईकनी जात होता, अचानक त्याच्यावरती हल्लेखोरांनी हल्ला केला आणि या हल्लेखोरांमध्ये त्यांनी त्याला मारहाण तर केलीच केली आणि सोबतच त्याला जर बघितलं आपण तर त्याला त्याच्या डोक्यावर देखील गोळी चालवली. गेल्या 2 दिवसापासून त्याच्यावरती दिल्ली या गाझियाबाद बॉर्डर सीमा भागात असलेल्या यशोदा रुग्णालयावरती त्यांच्यावरती उपचार सुरू होते, पण आज सकाळी ते दगावलेले आहेत. एक प्रकारे आता कायदा ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशामध्ये गुंडाराज सुरू आहे अशा प्रकारची टीका आता विरोधक करत आहे. याच मुद्द्यावरून काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी यांनी देखील काल त्यांच्या संपूर्ण कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नावरती टीकेची झोड उडवली होती आणि आज त्या पत्रकाराचा मृत्यू झालेला आहे. अतिशय दुःखद. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. दुःखद बातमी आपण बघतोय, पत्रकार विक्रम जोशी यांचं आज सकाळी गाझियाबाद इथल्या इस्पितळात निधन झालंय. आणि या सगळ्या घडामोडीनंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत आणि भेटूया आता पुढल्या बुलेटिनमध्ये काही नवीन बातम्यांसह. पहा फक्त News18 Lokmat.